नमस्कार, जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
जयसिंगपूर रोटरी क्लब ट्रेड सिटी क्लबचा पदग्रहण सोहळा उत्साहात. प्रेसिडेंटपदी डॉक्टर अतिक पटेल यांची निवड. रोटरी क्लब ट्रेड सिटीच्या माध्यमातून शिक्षण क्षेत्रातील राष्ट्रपती पदक विजेते हाजी मोहम्मद शफी पटेल गुरुजी जयसिंगपूर बसस्थानक येथे प्रवाशांना शुद्ध मुबलक पाणी मिळावे या उद्देशानं आरो प्लांट बसवून सामाजिक बांधिलकी जोपासत दीपप्रज्वलनानं व राष्ट्रगीतानं सोहळ्यास प्रारंभ झाला. शहरातील सहकार महर्षी शामराव पाटील यड्रावकर नाट्यगृह इथे झालेल्या शानदार पदग्रहण सोहळ्यामध्ये डॉक्टर अतिक पटेल यांना सन 2025-26 सालाकरिता प्रेसिडेंट म्हणून, तर महेंद्रकुमार पोरवाल यांची सेक्रेटरीपदी तसेच खजिनदारपदी ॲडव्होकेट उदय कुलकर्णी यांना PDG Rotarian Harish Motwani यांच्या हस्ते पदभार स्वीकारण्यात आला. या कार्यक्रमामध्ये रोटरी पब्लिक स्कूलच्या विद्यार्थ्यांना गणवेश वाटप करण्यात आलं. व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवरांच्या हस्ते मिरर या पुस्तकाचं प्रकाशन करण्यात आलं. यावेळी assistant governor Rotarian Dadaso Chougule, assistant governor Rotarian Girish Kulkarni यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी बोलताना PDG Harish Motwani म्हणाले की रोटरीमुळे लोकांच्या चेहऱ्यावर हास्य निर्माण झालं. जगातून पोलिओ नष्ट करण्यामध्ये रोटरीचा मोठा हातभार आहे. रोटरी ट्रेड सिटीचं कार्य अतिउत्तम आहे. भविष्यातही रोटरीचं नाव अधिकच प्रभावशाली राहील, असा विश्वास त्यांनी यावेळी व्यक्त केला. याप्रसंगी नूतन प्रेसिडेंट डॉक्टर अतिक पटेल म्हणाले की मला आईवडिलांच्या प्रेरणेतूनच सामाजिक बांधिलकीची आवड निर्माण झाली. त्यांच्या आशीर्वादामुळेच मी आज धन्वंतरी क्षेत्राबरोबरच रोटरी क्लब ट्रेड सिटीच्या या पदावर आलो असून या माध्यमातून आज माझी प्रेसिडेंटपदी निवड झाली आहे. तसेच माझ्या कार्याचं कौतुक झालं. पुढील काळामध्ये यापेक्षाही अधिक जोमानं सामाजिक बांधिलकी जपत कार्य करत राहीन, असा विश्वास त्यांनी यावेळी व्यक्त केला. यावेळी आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर, माजी जिल्हा परिषद सदस्य अनिल उर्फ सावकार मादनाईक, माजी नगराध्यक्ष मिलिंद शिंदे, माननीय नगराध्यक्ष प्रकाश झेले, राजू झेले, राकेश पारीख, बजरंग खामकर, संतोष खामकर, राजगोंडा पाटील, मिलिंद भिडे, शिवराज पाटील, नारायणदास बलदवा, गंगभूषण बजाज, राजकुमार बलदवा, मल्लिकार्जुन बड्डे, प्रदीप पाटील, इनरव्हील क्लबच्या अध्यक्षा सौ तृप्ती खामकर, वसुंधरा कोले, अर्चना विभूते. यावेळी शहर व परिसरातील व्यापारी, डॉक्टर्स, इंजिनियर्स, रोटरी क्लबचे सदस्य मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन सौ गायकवाड यांनी केलं व अर्चना विभूते यांनी केलं. आभार नूतन सेक्रेटरी महेंद्र पोरवाल यांनी मानले.
आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा. पाहत रहा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल.